नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला. इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघण्याचा आजचा आमचा शेवटचा दिवस आहे. आम्ही पुन्हा एकदा मँचेस्टरमध्ये आलेलो आहोत. मागच्या चलचित्रामध्ये तुम्ही अर्ध Manchester बघितलं असेल. आज आपण उर्वरित Manchester बघणं क्रमशः करणार आहोत. तर चला आता आपण आरंभ करूयात Manchester बघायला. Manchester बघणे क्रमशः करण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली होती. बसमधली तिकीटं आणि बसच्या वेळा याबद्दल तुम्हाला थोडंसं दाखवायचं होतं. आता मी तुम्हाला फलक दाखवतो एका बस स्टॉपवरचा, पिकाडेली गार्डन स्टॉप. प्रत्येक ठिकाणी बसचे टायमिंग असे लिहिलेले असतात. वरती बसचा नंबर लिहिलेला असतो, ती बस कुठे कुठे जाणार आहे हे सगळं इथे लिहिलेलं असतं. त्याच्या खाली बसच्या किती ट्रिप्स आहेत आणि किती वेळेला बस निघणार, किती वाजता बस निघणार हे लिहिलेलं असतं आणि त्या वेळेलाच बरोबर बस निघते. म्हणजे 9 वाजून 54 मिनटं लिहिलं असेल तर 9 वाजून 54 मिनिटाने बरोबर बस निघते. अशी इथली पद्धत असते. आता मी तुम्हाला इथली तिकीटं दाखवतो जी आम्ही आज काढली आहेत. इथल्या बसमध्ये 5 पाऊंड पर हेड असा पास काढला की आपण दिवसभरात कुठल्याही बसनी कितीही वेळ कुठेही फिरू शकतो. आम्ही बोल्टन टू Manchester, मँचेस्टरमधलं लोकल फिरणं आणि परत रिटर्न बोल्टन हे या 5 पाऊंडमध्ये करत आहोत. आता आम्ही बोल्टनवरून 37 नंबरच्या बसने मँचेस्टरमधल्या पिकॅडेलीला आलेलो आहोत आणि आता आम्हाला 142 क्रमांकाची बस पकडून पुढे डर्बी रोडला जायचं आहे. डर्बी रोडमध्ये राधाकृष्ण मंदिर आहे, ते बघायला आता आम्ही ह्या बसने निघालेलो आहोत. आता आम्ही पिकॅडेलीवरून डर्बी रोड येथे जाण्यासाठी निघालेलो आहोत. बसमध्ये बसलेलो आहोत. ही बस आहे आणि बस आम्हाला 20 मिनिटामध्ये डर्बी रोडला घेऊन जाणार आहे. तिथेच जवळ राधाकृष्ण मंदिर आपल्याला बघायचं आहे. काल जे आपण Manchester बघितलं ते एकदम सिटी सेंटर जवळचं Manchester होतं. आज आपण थोडंसं लांब चाललेलो आहोत राधाकृष्ण मंदिर बघायला. बसचा 20 मिनिटाचा प्रवास करून आपण राधाकृष्ण मंदिर बघायला जाणार आहोत. आत्ता आम्ही ज्या परिसरातून चाललेलो आहोत तिथे सगळी आशिया खंडातील लोकांची दुकानं आहेत. आता आम्ही डर्बी रोड स्टॉपला उतरून आतमध्ये राधाकृष्ण मंदिराकडे निघालेलो आहोत. सिटी सेंटरपासून बसने 20 मिनिटं अंतरावरती, म्हणजे थोडंसं शहराच्या बाहेरचा हा भाग आहे. त्या समोरच्या मार्गाने आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. बसस्टॉपपासून साधारण 6-7 मिनिटं चालल्यावरती आपला भगवा झेंडा दारामध्ये लावलेला आपल्याला दिसत आहे. तेच राधाकृष्ण मंदिर असावं. माझ्या मागून आपण आलो होतो. इथे समोर उजव्या हाताला जिथे वळायचं आहे तिथे हिंदू टेम्पल गांधी हॉल म्हणून पाटी लिहिलेली आहे. इथून आतमध्ये गेल्यावरती आपल्याला राधाकृष्ण मंदिराकडे या बाजूला जाता येतं.
हा मँचेस्टरचा आउटस्कर्ट्स एरिया आहे, म्हणजे बाह्य भाग, उपनगर भाग आहे. दुपारचे 12 वाजलेले आहेत. ऊन पडलं आहे आज सुदैवाने, पण तरीसुद्धा थंडगार वारा तर आहेच. आणि आपण येऊन पोचलेलो आहोत. समोर तुम्ही फलक वाचू शकता, Indian Religious Charitable Trust Gandhi Hall आणि खाली लिहिलेलं आहे ओम श्री राधाकृष्ण मंदिर. दुर्दैवाने आम्ही इथे येऊन पोचल्यावर आमच्या लक्षात आलं की इथल्या मंदिराची वेळ सकाळी 9 ते 11:30 अशी आहे आणि संध्याकाळी 5:30 ते 7:30 अशी वेळ आहे. 7 वाजता संध्याकाळी आरती असते आणि रविवारी सकाळी 10:30 ते 1:30 वाजेपर्यंतच वेळ आहे. इथून मंदिराचा प्रवेशद्वार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवून घेतो. हे मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आता आपण जो फलक वाचला होता आल्या आल्या तो इथे होता. हे प्रवेशद्वार आहे आणि जी आपण वेळेची पाटी बघितली ती इथे समोर आहे आणि ह्या निळ्या दारातून आतमध्ये मंदिराला प्रवेश करायला जायचं असतं. इथली बहुतेक सगळी मंदिरं अशा कम्युनिटी हॉल टाईपच असतात. इथे फक्त जरा स्पेशल मंदिर दिसतंय. आत्तापर्यंत आपण जी बहुतेक मंदिरं इथली बघितली, 2-3 मंदिरं, ती कम्युनिटी हॉलमध्ये वरच्या मजल्यावर असलेली मंदिरं होती. पण हे स्पेशल मंदिर, हा संपूर्ण प्लॉट जो आहे हा मंदिरासाठीच आहे आणि मंदिरासाठीच असलेलं हे आवार आहे. या राधाकृष्ण मंदिराच्या जवळच 3-4 किलोमीटरवरती एक गीता मंदिर पण आहे. ते पण आत्ता बंद होण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जात नाही आहे. तुम्ही जर कधी मँचेस्टरमध्ये आलात तर ह्या राधाकृष्ण मंदिराबरोबर गीता मंदिर पण बघून घ्या. एक विशेष प्रकार बघायला मिळाला म्हणून तुम्हाला दाखवतो आहे. स्ट्रीट लायब्ररी म्हणून इथे एक प्रकार आहे. फुटपाथवरती हे कपाट ठेवलेलं आहे. कपाटामध्ये विविध पुस्तकं ठेवलेली आहेत. बहुतेक अशी प्रथा असावी की ज्याला पुस्तक वाचायचं असेल त्यांनी इथे घेऊन जायचं आणि इथे वाचून झाल्यावर इथे परत आणून ठेवायचं. Street book library. Gita Bhavan मंदिर पण आत्ता बंद असल्यामुळे आपण थेट आता कॅसल फील्डला जायचं ठरवलेलं आहे. तिथे आपल्याला कॅनॉल्स आणि कॅनॉल्समधल्या बोटी बघायला मिळणार आहेत. चला तर मग जाऊया कॅसल फील्ड येथे. 41, 42, 43 यापैकी कोणती तरी एक बस पकडून आपल्याला आता कॅसल फील्डला जायचं आहे. मँचेस्टरमध्ये सुद्धा अशा अनेक प्राचीन इमारती आपल्याला बघायला मिळतात. त्यातल्या बऱ्याचशा युनिव्हर्सिटीच्या ज्या बिल्डिंग आहेत Manchester युनिव्हर्सिटीच्या, त्या अशा जुन्या पद्धतीच्या बिल्डिंग्स आहेत किंवा इमारती आहेत. तुम्ही इथे बघू शकता. आता तुम्हाला युनिव्हर्सिटीची पाटी दिसेल. Manchester युनिव्हर्सिटी ही आहे. या सगळ्या Manchester युनिव्हर्सिटीच्या इमारती आहेत आणि ह्या इमारती Manchester शहरात वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेल्या पण आहेत. मँचेस्टरमध्ये आपल्याला जगातील सर्व खंडांमधील, सर्व देशांमधील नागरिक पाहायला मिळतात, सर्व धर्मांचे नागरिक पाहायला मिळतात आणि सगळ्या संस्कृतींचं मिलन झालेलं इथं आपल्याला बघायला मिळतं. हे Manchester शहर अतिशय सुंदर, स्वच्छ, चकचकीत आणि पॉश आहे.
मँचेस्टरमधल्या बस नेटवर्कचं नाव बी नेटवर्क आहे. बसवाली ही जी कंपनी आहे, बी नेटवर्क नाव आहे याचं. आणि आपल्याला या गावांमध्ये अनेक ठिकाणी बी नेटवर्क लिहिलेलं दिसतं. याचा संदर्भ मी तुम्हाला नंतर सांगेन. ओव्हरऑल संपूर्ण इंग्लंडमध्ये आपल्याला माणसाच्या जीवाला, वृद्ध व्यक्तींना, दिव्यांगांना खूप महत्त्व दिलेलं बघायला मिळतं. आपल्याला सगळीकडे दिव्यांगांसाठी किंवा व्हीलचेअर नेण्यासाठी ॲक्सेस असलेले बघायला मिळतात. मग ती सार्वजनिक ठिकाणं असो किंवा कंपन्या असो, ऑफिसेस असो, टॉयलेट्स असो, सगळीकडे दिव्यांगांसाठी आणि वृद्ध व्यक्तींसाठी सुविधा केलेल्या असतात. कालच्या मँचेस्टरच्या पहिल्या भागामध्ये आपण बघितलेला हा जो भाग होता ह्याला सेंट पीटर स्क्वेअर म्हणतात. इथूनच ह्या ट्राम स्टेशन आहे आणि इथूनच आसपासहून सगळ्या बसेस सुटतात, ट्राम सुटतात. त्यामुळे हे महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे असं म्हटलं तरी चालेल मँचेस्टरचा. आम्ही घरून करून आणलेली पोळी भाजी आता आम्ही खाऊन घेतलेली आहे आणि आता आम्ही कॅसलफील्ड बघायला निघालेलो आहोत. Manchester हे औद्योगिक शहर असल्यामुळे इथे अशी 5 स्टार हॉटेल्स पण आहेत. मिडलँड हॉटेल म्हणून 5 स्टार हॉटेल सुंदरपैकी आम्हाला इथे बघायला मिळालं. इंग्लंडमधल्या कुठल्याही शहरामध्ये जा, ठिकठिकाणी तुम्हाला असे पुतळे आणि मॉन्युमेंट्स बनवलेले बघायला मिळतीलच मिळतील. सगळीकडे असं काय काय ठेवलेलं दिसतं आपल्याला. या उंच इमारतीमध्ये सगळ्यात वरच्या मजल्यावर म्हणजे 23व्या मजल्यावरती कॉकटेल बार आहे आणि आकाशात बसून दारू पिण्याचा आनंद श्रीमंत लोक इथे येणारे घेतात. पुन्हा एकदा मँचेस्टरमधील आधुनिकता आणि इतिहास यांचा मिलन आपल्याला इथे बघायला मिळतं. या परिसरामध्ये तुम्ही बघू शकता अनेक ऐतिहासिक इमारती आपल्याला आजूबाजूला बघायला मिळतात आणि त्याचबरोबर नवीन असलेलं Manchester पण आपल्याला समोर बघायला मिळतं. जसे जगभरातले पर्यटक आणि नागरिक इथे येत असतात त्याप्रमाणेच इथे जगभरातले खाद्यपदार्थ सुद्धा उपलब्ध असतात. भारतीय तर आहेतच, याशिवाय Roman, Greek, Chinese, continental, American, Spain सगळ्या परिसरातली खाद्यपदार्थ इथे उपलब्ध असतात. छानपैकी उंच इमारती तुम्हाला आता जवळून एकदम दाखवतो. आम्ही एकदम त्या बिल्डिंगच्या जवळ आलेलो आहोत. बघा किती उंच बिल्डिंग आहे, संपूर्ण काचेची बिल्डिंग आहे. आणि उजव्या हाताला जर आपण बघितलं तर समोर सुद्धा उंचच उंच टॉवर्स आपल्याला बघायला मिळतात. काही टॉवर्सचं काम सुद्धा चालू आहे. आता आपण कॅसलफील्डच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. समोर जो भाग दिसतोय आपल्याला पुलाखालचा, तो त्याच्या पलीकडे कॅसलफील्ड नावाचा भाग आहे. या भागामध्ये एक प्राचीन किल्ला सुद्धा आहे. खूप जुना किल्ला आहे, रोमन एम्पायर मधला किल्ला इथे आहे. आपण बघूयात त्याचे किल्ला म्हणजे त्याचे अवशेष आहेत, आपल्याला बघायला मिळतात का बघूयात आपण. समोर जी आपल्याला काळी आणि पांढरी भिंत दिसते आहे ही प्राचीन भिंत आहे. रोमन एम्पायर किंवा रोमन काळामधली ही भिंत आहे. म्हणजे किल्ल्याचे अवशेष अशा प्रकारे आपल्याला इथे ठिकठिकाणी बघायला मिळतात. त्यातला एक फक्त नमुना मी आता तुम्हाला दाखवला.
हा आता माझ्या डावीकडे जो आपल्याला दिसतोय हा समोरचा सगळा कॅसलफील्डचा एरिया आहे. याच्या आतमध्ये कॅनॉल्स आहेत आणि कॅनॉलच्या कडेला अनेक बार आणि संगीताचे कार्यक्रम चालू असतात आणि कॅनॉलमध्ये बोटी असतात. असा इथला इतिहास आहे. आपण जवळ जाऊन बघूया कॅनॉल कुठे आहे. इथे आतमध्ये प्रवेश करतानाच आपल्याला समोर कॅसलफील्ड गॅलरी म्हणून बघायला मिळते आहे. आतमध्ये जाऊन बघूया. इथे जगातले दोन मोठे कालवे जुळतात एकमेकांना. ह्या परिसरामध्ये जगातला सर्वात पहिला जो औद्योगिक कालवा होता आणि इथला स्थानिक कालवा, हे दोन कालवे एकमेकांना मिळतात आणि औद्योगिक क्रांतीचं शहर इंग्लंडमधलं ह्या मँचेस्टरला मानलं जातं. त्यावेळेला औद्योगिक क्रांतीमध्ये या कालव्यांचा खूप वापर केला जायचा. आजही केला जातो पण प्रमाणात कमी आहे. पूर्वीच्या कालावधीमध्ये ह्या कॅनॉलचा इथल्या खूप वापर केला जायचा. आम्ही आता कॅनॉल शोधतो आहोत, कुठं दिसतोय, दिसला की तुम्हाला दाखवतो. या बोळातून आम्ही सरतेशेवटी एका कॅनॉलपाशी येऊन पोचलेलो आहोत. अतिशय छोटा कॅनॉल आहे, फारसं पाणी नाही आहे ह्याच्यामध्ये. बोटी इथून कशा चालत असतील आम्हाला प्रश्न पडला आहे. अनेक पूल वरती दिसत आहेत, म्हणजे आम्ही जे ऐकलं होतं, वाचलं होतं त्याप्रमाणे अनेक पूल इथे वरती आहेत, पण मुख्य कॅनॉल जिथे बोटी आणि संगीताचे कार्यक्रम चालतात तो अजून भाग आम्हाला सापडलेला नाही आहे. तो आम्ही शोधतो आहोत. दोन तीन लोकांना विचारल्यावर कळलं की आम्ही योग्य ठिकाणी आलेलो होतो. इथून पुढे आल्यानंतर, आम्ही आत्ता जिथे होतो तिथून पुढे आल्यानंतरच हा कॅनॉल आहे. हाच कॅनॉल आहे. याच्यावरती हा लाकडी पूल आहे आणि ह्या लाकडी सेतूला क्रॉस करून पलीकडे गेल्यानंतर पलीकडे दोन रेस्टॉरंट्स आहेत आणि हे बघायला लोक येतात. कारण एवढंच आहे की हे ऐतिहासिक ठिकाण आहे. आत्ता काही जरी इथे विशेष नसलं तरीसुद्धा इतिहासामध्ये ह्या कालव्यांना खूप महत्त्व होतं, कारण इथून बोटी जात होत्या असं लोक सांगतात. या कॅसलफील्ड परिसरामधले गाईड इथल्या पर्यटकांना खूप काही माहिती सांगत असतात. एक एक दीड दीड तास इथल्या परिसराची माहिती सांगतात. आम्ही ती काय ऐकली नाही, पण आम्हाला जे दिसलं ते आम्ही तुम्हाला दाखवलं. मँचेस्टरमध्ये असलेला कॅनॉलच्या कडेला असलेली रेस्टॉरंट्स तुम्हाला दाखवायचे राहिले होते. त्यातलं एक रेस्टॉरंट मी तुम्हाला आता दाखवतोय. समोर तुम्ही बघू शकता सुंदर कारंज केलेलं आहे आणि त्या कारंजाच्या बाजूला हा कॅनॉल आहे. कॅनॉलमध्येच कारंज केलेलं आहे आणि इकडे एक सुंदर रेस्टॉरंट आहे खाली. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. हे रेस्टॉरंट आहे आणि हे सुंदर असलेलं कारंज, परत झूम आउट करतो. हे कारंज आणि खाली असलेला कॅनॉल. मँचेस्टरमध्ये अनेक चौका चौकांमध्ये आपल्याला अशा पद्धतीचे मधमाशांचे पुतळे बनवलेले दिसतात. वेगवेगळ्या रंगांचे, वेगवेगळ्या आकाराचे मधमाशांचे पुतळे दिसतात. कारण असं मानलं जातं की हे Manchester हे शहर औद्योगिक क्रांतीचं शहर आहे आणि इथले कामगार मधमाशांसारखे कामाला चिकटून काम करत असत. त्याचं प्रतीक म्हणून इथे मँचेस्टरमध्ये असे मधमाशांचे मोठमोठ्या आकाराचे पुतळे आपल्याला विविध ठिकाणी पाहायला मिळतात. ही एक मँचेस्टरची विशेषता आहे. मँचेस्टरमध्ये आणि इंग्लंडमध्ये असे वाद्य वाजवून, गाणी वाजवून भीक मागणारे अनेक लोक आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता हा माणूस क्लॅरनेट वाजवून भीक मागतो आहे आणि हे समोर असलेलं सेंट पीटर्स स्क्वेअर. तर दर्शक हो, Manchester दर्शन आता इथे आपण इतिश्री करत आहोत. हा आपला इंग्लंड दर्शनाचा 12वा भाग आहे आणि अंतिम भाग आहे. गेल्या 11 भागांमध्ये आम्ही इंग्लंडमध्ये दक्षिण दिशेपासून उत्तर दिशेपर्यंत जे जे बघितलं, जसं ज्या क्रमाने बघितलं ते तसंच्या तसं आम्ही तुम्हाला दाखवलं. आशा करतो की तुम्हाला हे सगळं आवडलं असेल. आमच्या नेहमीच्या दोन प्रार्थना तुम्हाला असतातच. पहिली प्रार्थना की आमच्या वाहिनीवरती आम्ही इंग्लंड दर्शन नावाची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला इंग्लंड दर्शनाचे सर्व 12च्या 12 चलचित्र बघायला मिळतील. म्हणजे तुम्हाला संपूर्ण दक्षिणेपासून उत्तरेपर्यंतचं इंग्लंड त्या प्लेलिस्टमध्ये बघायला मिळेल. ती सगळी चलचित्र त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन अवश्य बघा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे, पहिली विनंती. आणि दुसरी विनंती तर आपली नेहमीची असतेच की आमच्या प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला आवर्जून करत जा. तुमच्या टिप्पणीचा खूप आम्हाला लाभ होतो. ती चलचित्र अधिकाधिक लोकांपर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचण्यासाठी त्याचा लाभ होतो. त्यामुळे एक टिप्पणी प्रत्येक चलचित्राला करत जा. जर तुम्ही आमची ही चलचित्र आपले संपूर्ण स्वदेशी भारतीय एटोप्लेवरती बघत असाल तर आमच्या वाहिनीला तिथे फॉलो करा, ही तुम्हाला हृदयपूर्वक प्रार्थना आहे. आणि जर तुम्ही अमेरिकन यूट्यूबवर आपली ही चलचित्र बघत असाल तर कृपया आमच्या वाहिनीला सबस्क्राईब करा, ही तुम्हाला हृदयपूर्वक प्रार्थना आहे. चला तर मग आता पुन्हा पुढच्या चलचित्रामध्ये कोणत्या तरी भारतातल्या प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.